नमस्कार मित्रांनो, Knowledge first तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास 2 या विषयाचा 18वा पाठ लोक कल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, सांगा पाहू. 1. स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. उत्तर, आदिलशाही, पोर्तुगीज, मोगल, जंजिऱ्याचा सिद्धी अशा सत्ता मराठी मुलखावर वारंवार हल्ले करीत गावांची लूटमार करीत असत. या अन्यायी सत्तांशी शिवरायांनी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळे स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. 2. स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही. उत्तर, दुष्काळाच्या वर्षी शिवराय सरकारी कोठारातून रयतेला मोफत धान्य वाटत असत. धरणे, कालवे, बंधारे यांची कामे काढून लोकांना रोजगार देत असत. रोजगार मिळाल्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही. 3. शिवरायांनी मल्लम्मा देसाई हिला किताब दिला. उत्तर, कर्नाटकातील बेलेवाडी येथील आपल्या गढीच्या रक्षणासाठी मल्लम्मा देसाई हिने मराठी सैनिकांशी मोठा लढा दिला. तिच्या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी तिला आपली बहीण मानून तिची गढी व गावे तिला सन्मानपूर्वक परत केली. सावित्री हा किताब देऊन तिचा त्यांनी सन्मान केला. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. उत्तर, प्रधानाचे नाव, पद आणि काम. 1. मोरो त्रिंबक पिंगळे, प्रधान, राज्यकारभार चालवणे. 2. रामचंद्र निळकंठ मुजुमदार, अमात्य, राज्याचा जमा खर्च पाहणे. 3. हंबीरराव मोहिते, सेनापती, सैन्याचे नेतृत्व करणे. 4. मोरेश्वर पंडितराव, पंडितराव, धर्माची कामे पाहणे. 5. निराजी रावजी, न्यायाधीश, न्यायदान करणे. 6. अण्णाजी दत्तो, सचिव, सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. 7. दत्ताजी त्रिंबक वाकनीस, मंत्री, पत्रव्यवहार सांभाळणे. 8. रामचंद्र त्रिंबक डबीर, सुमंत, परराज्याशी संबंध ठेवणे. प्रश्न तिसरा, चर्चा करा. 1. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशाप्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? उत्तर, आपण जेथे राहतो तेथील जमीन, वृक्ष, उद्याने, ओढा, नदी, पशुपक्षी इत्यादी घटक मिळून असणारा परिसर म्हणजेच आपले पर्यावरण होय. या पर्यावरणाच्या रक्षणासाठी मी पुढील गोष्टी करू शकतो. सार्वजनिक जागी मी कचरा टाकणार नाही व इतरांना कचरा टाकण्यास विरोध करेन. पाणी काटकसरीने वापरेन. प्लॅस्टिक पिशव्या वापरणार नाही. माझ्या घरासभोवती व शाळेजवळ रोपटी लावून त्यांना पाणी घालेन. पर्यावरण रक्षणासाठी छोटे बोर्ड तयार करून परिसरात लावेन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.